सर्वांना सविनय जय भीम. वंचित बहुजन आघाडीने विधानसभा निवडणूक 2024 ही अतिशय ताकदीने आणि नेटाने लढली. आज त्या निवडणुकीचा निकालाचा दिवस आहे. काउंटिंगला सुरुवात झालेली आहे आणि निश्चितच चांगल्या स्वरूपाच्या बातम्या, चांगल्या स्वरूपाचे आकडे हे आपल्यासमोर येणार आहेत. 30 ते 35 मतदारसंघांमध्ये Vanchit Bahujan Aaghadi ही रेसमध्ये आहे आणि यावेळेला 100% आपले आमदार हे निवडून आलेले असतील. मोठ्या प्रमाणात आपला वोट शेअरसुद्धा वाढलेला असेल. त्यामुळं या सगळ्या लढाईमध्ये, या निवडणुकीमध्ये ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, मतदारांनी, समर्थकांनी, हितचिंतकांनी हिरिरीने भाग घेतला, ही निवडणूक आपल्या खांद्यावर घेतली आणि ताकदीने लढली, त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांना आधीच शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. या सगळ्या लढाईमध्ये सोशल मीडियावरती अनेकांनी पक्षाची बाजू उचलून धरली. यूट्यूब चॅनल चालवणाऱ्या काही जणांनी कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न बाळगता चळवळीची भूमिका म्हणून वंचित बहुजन आघाडीची बाजू यूट्यूबवर मांडण्याचा काम केलं. या सगळ्यांचा या निवडणुकीच्या दरम्यान पक्षाला खूप मोठा आधार होता. ही चळवळ टिकून ठेवण्यासाठी, उभी करण्यासाठी आणि पुढे नेण्यासाठी यातला प्रत्येक एक व्यक्ती हा महत्त्वाचा राहिलेला आहे. त्यामुळं पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि आज दिवसभरामध्ये आपल्या सगळ्यांना चांगल्या बातम्या मिळतील, चांगले निकाल दिसतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि विजयाचा गुलाल उधळण्याची संधी यावेळेला वंचित बहुजन आघाडीला नक्कीच मिळेल हा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना भरपूर शुभेच्छा. जय भीम.